नमस्कार, मी किशोर बद्रीनारायण टोकसे, प्रभाग क्रमांक 12 अ मधून मी उमेदवारी करत आहे. येणाऱ्या काळामध्ये संगमनेर नगरपालिकेच्या नगरसेवकपदाच्या आता सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. मला आदरणीय या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब, युवकांचे आशास्थान व नवीन व्हिजन घेऊन <clears throat> नगरपालिकेमध्ये काम करणारे आमचे आदरणीय सत्यजित दादा तांबे साहेब <clears throat> व नगराध्यक्षपदासाठी आदरणीय डॉक्टर मैथिलीताई तांबे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना संगमनेर नगरपालिके प्रभाग नंबर 12मध्ये आम्ही पुढील काळामध्ये काय काम करणार आहोत, एक नवीन संकल्पना आमच्या भरपूर आहेत. त्यामध्ये <clears throat> व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनातून आमचं प्रभाग नंबर 12 हा व्यापार मेन रोड व बाजारपेठ व्यापाऱ्यांनी गजबजलेली असती, तर त्यासाठी आम्ही व्यापाऱ्यांच्या संमतीने व्यापाऱ्यांची मीटिंग घेऊन सत्यजित दादा तांबे नामदार साहेब यांच्या समेत मीटिंग घेऊन बाजारपेठेचं रुंदीकरण व्हावं हे गेल्या 15 वर्षापासून हा जो प्रश्न आहे तो खूप प्रलंबित आहे. वारंवार आम्ही दोन निवडणुकीला सामोरे जात असताना व्यापारी जेव्हा हितगुज करतात, आम्हाला <clears throat> नेहमी ते बोलत असतात का बाजारपेठेमधली जी आर्थिक नाडी आहे ती दिवसेंदिवस गावठाणच्या पलीकडे जाऊन नाशिक रोड ह्या भागामध्ये व्यापार वाढत आहे, आपली बाजारपेठ ओस पडत आहे. त्याचं मूळ कारण म्हणजे का बाजारपेठ रुंद असल्यामुळं व्यापार तिथं ज्या पद्धतीने पाहिजे तो होत नाही. त्याच्यासाठी बाजारपेठ ही रुंदीकरण झालं पाहिजे अशी व्यापाऱ्यांचीच मागणी आहे. त्यासाठी व्यापाऱ्यांची मिटिंग घेऊन व्यापाऱ्यांची संमती घेऊन 5 फूट वाढवायची का 3-3 फुटांनी दोन्ही बाजूला वाढवायची, ते <laughs> तयार झाल्यानंतर दादाला सांगून नगरपालिकेच्या माध्यमातून जी काही मदत लागेल व्यापाऱ्यांना रुंदीकरणासाठी ते दादा निश्चित तिथं करतील. त्याच्यानंतर एक दुसरं एक माझं एक व्हिजन त्या 12 नंबर प्रभागासाठी असं आहे का गावठाणमध्ये वायरीचं लाईटीचं जे जाळं आहे, ज्या घरगुती ज्या लाईटी आपण घेत असतो वरतून लाईटीचं <clears throat> जाळे खूप आहे आणि खूप नागरिकांना अडचण नेहमी जाणवते. तर त्या भागामध्ये आर्माडा केबल अंडरग्राऊंड टाकून ज्या पद्धतीने पुन्हा नाशिक मुंबई या ठिकाणी <clears throat> underground केबलचं जाळं टाकल्यामुळं वरती आपल्याला वायरीचं जाळं दिसत नाही, त्या पद्धतीने माझ्या प्रभागामध्ये माझ्या या पुढील काळामध्ये माझं करण्याचा एक खूप मोठा ध्यास आहे. तर नागरिकांच्या संमतीने सुद्धा ते काम करण्याचे एक माझं मनोदय आहे. त्याच्यामुळे मला आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात, विद्यमान आमदार सत्यजित दादा तांबे यांचं सुद्धा मला सहकार्य अपेक्षित राहणार आहे. <clears throat> व दुसरा एक विषय असा आहे का प्रभागामध्ये संगमनेर तालुक्यामधून महिला वर्ग, पुरुष वर्ग कायम येत असतं. तिथं पार्किंगची व्यवस्था, तिथं ई टॉयलेटची व्यवस्था कशा पद्धतीने नीटनेटकेपणा करता येईल व लोकांना सुरळीतपणे कसं सगळं त्या भागामध्ये आपले खरेदीचं विक्रीचं काम करता येईल अशा पद्धतीने सुद्धा मनोदय आहे. आणि काहीच भागामध्ये व्यापाऱ्यांच्या मदतीने CCTV कॅमेरेसुद्धा काही भागामध्ये बसवण्याचा तो मनोदय आहे. आणि गल्लीबोळामध्ये लाईट दियाबत्ती करण्याचा सुद्धा चांगल्या पद्धतीने ते काम करायचे माझा ध्यास आहे. त्याच पद्धतीने प्रभाग नंबर 12 मधील नागरिकांना मी नम्रतेचे आवाहन करतो की नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर मैथिलीताई तांबे, मी किशोर बद्रीनाथ टोकसे 12 अ मधून उमेदवारी करत आहे. माझ्यासोबत संगमनेर मर्चंट बँकेच्या बाजारपेठ शाखेच्या मॅनेजर सौ प्रियंकाताई शहा या उमेदवारी करत आहे. उच्च शिक्षित आहे आणि बँकिंग क्षेत्रामधलं प्रियंकाताईला खूप अनुभव आहे आणि त्यांच्या मिस्टरांचं श्रीपालचं मित्र परिवार हा खूप मोठा आहे. युवकांचा त्यांच्याकडे मोठा संघटन आहे आणि सर्व समाजामध्ये एक अतिशय नम्रपणे आमच्या ताई या वावरत असतात. त्यांचा सुद्धा एक मोठा सहभाग आहे. त्या सुद्धा माझ्या जोडीला 12 मधून उमेदवारी करत आहेत. आपण आम्हा तिघांना आमची निशाणी आहे सिंह. 3 मशीन असणारे, तिन्ही मशीनावर जिथं जिथं सिंह दिसल तिथं त्या सिंहाच्या पुढे बटन दाबून आम्हा तिघांना नागरिकांची सेवा करण्याची संधी नागरिकांनी 12 नंबर मध्ये द्यावी अशी मी सर्व नागरिकांना कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.